की जय. तर आता मी आता युवा ग्रामस्थांना एकच विनंती की जो आता नुकताच चित्रपट या ठिकाणी आलेला आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर प्रदर्शित झालेला छावा हा चित्रपट हा शिर्डीच्या प्रत्येक घरातल्या महिलांनी पाहावा या दृष्टिकोनातून युवा शिर्डी ग्रामस्थांवर मी जबाबदारी सोपवत आहे. आणि हा उद्देश आहे की आपल्याला देशाला दाखवायचंय आणि हे आपल्याला सिद्ध करायचंय की नुसतं पुष्पा नाही तर छावा पण त्याच तोडीस तोड चालणार. हे आपल्या मराठ्यांच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झालेला आहे की जर महाराष्ट्रात राहणारे लोक पुष्पाची 500 कोटीची कमाई करू शकतात तर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माणसाने छावाची देखील तेवढीच कमाई करून दिली पाहिजे. यासाठी नाही की आपल्याला त्याकडून काय स्पॉन्सरशिप मिळते, पण छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन चरित्र पाहण्यासाठी प्रत्येक माणसाने जावं आणि अशा प्रकारचे चित्रपट हे प्रत्येक घरामध्ये गेल्यानंतरच समाज आणि सामाजिक दृष्टिकोन बदलेल हा विश्वास मला आहे. आणि आपल्या या सगळ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका, त्यांचे विचार, छत्रपती संभाजी महाराजांचे विचार हे घरोघरोपर्यंत पोहोचावेत ही भावना याच्या मागची आहे.